नवसाला विठुराया म्हणून ख्याती असलेले Taloda तालुक्यातील रांजणी येथील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीची तयारी अंतिम टप्प्यात. पहाटे 3 वाजल्यापासून सुरू होणार अभिषेक. विठुरायाच्या पालखीत गाव मिरवणुकीत सहभागी होतील महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील भाविक. साधारणतः 30 ते 40 हजार भाविक सहभागी होण्याचा अंदाज. याबाबत सविस्तर वृत्त असे. नवसाला पावणारा विठुराया म्हणून प्रसिद्ध असलेल्या Nandurbar जिल्ह्यातील Taloda तालुक्यातील रांजणी येथील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी निमित्त तयारी पूर्णत्वास आली असून एकादशी निमित्त साधारण 30 ते 40 हजार भाविक उद्या या मंदिराला भेट देतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. Nandurbar जिल्ह्यातील एकमेव विठ्ठल मंदिर आहे जिथे आषाढी एकादशी निमित्त मोठी यात्रा भरते. यामुळे महाराष्ट्र, गुजरात सहित मध्य प्रदेशमधील असंख्य भाविक रांजणी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त दर्शनासाठी येत असतात. यंदाही विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन या विठ्ठल मंदिराद्वारे करण्यात आलेले आहे. आलेल्या समस्त भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलेले असल्याचे समितीद्वारे सांगण्यात आले.
नमस्कार, जय हरी जय हरी. Nandurbar जिल्ह्यामध्ये Taloda तालुक्यात रांजणी गाव ह्या ठिकाणी विठोबा रखुमाईचे मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आमचे दोन उत्सव असतात. एक कार्तिक शुद्ध पंचमीला सप्ताह असतो आणि आता आषाढी एकादशीला हा मोठा उत्सव असतो. याच्यामध्ये शेजारचे गावातलं व जिल्ह्यातनं म्हणजे आपण राज्य म्हणू MPमधनं, गुजरातनं ह्या ठिकाणून बरेचसे भाविक येत असतात आणि त्यांची हे आमचे गावकरी सगळे सेवा करत असतात. त्यातल्या त्यात आता बघा तुम्ही हे सगळं बॅरेटवर लावणं चाललेले आहे. गावकऱ्यांचे सगळं इथं सहकार्य आहे आणि म्हणून आम्ही 40 ते 50 हजार लोकांची अशी प्रसादाची व्यवस्था करत असतो. तो प्रसाद उद्या सगळ्यांना फळाची व्यवस्था केली जाईल आणि अशी सगळे गावकरी हे लोक सगळे एकत्र येऊन सेवा घेत असतात. जय हरी.